मित्रांनो बहुतेक लोक मांजर आपल्या घरात पाळत असतात या मांजरींचा सर्वांना लागतो अशात मांजरींची भांडणं कधी पाहिली आहेत का आता या व्हिडिओ मध्ये चक्क भल्या भल्यांना या मांजरीने गार केलाय व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर वर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा या व्हिडिओ मध्ये मांजर फक्त वाघ नाही तर आणखीन काही प्राण्यांशी देखील भिडलेली दिसत आहे पुढे मांजरीने खतरनाक अशा मगरी सोबत देखील पंगा घेतलाय पाण्यात मगर समोर पडलेले मासे खात असताना मांजर तिला देखील चापट मारते तर भालूच्याही मागे लागते इतकेच नाही तर किंग कोबराला ही मांजरीने आपल्या एका चापटीत गार केले खरी दहशत तर तेव्हा झाले जेव्हा या मांजरीने चक्क वाघाला हार मानायला लावली सुरुवातीला वाघ एका पिंजऱ्यात बसलेला असतो त्यावेळी मांजर त्याच्या समोर येते मांजरीला पाहून वाघ तिच्यावर गर्जना करतो अशात मांजर वाघाला जोरदार चापट मारते चापट खाताच वाघ देखील मागे सरकतो सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे व्हिडिओ पाहून सर्वच नेटकरी या मांजरीचं कौतुक करत आहेत व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा